मी तत्वज्ञान घेऊन मी जेव्हा द्विपदवीधर झाले तेव्हा मी गांधीजींचं अन टू the last नावाचा एक निबंध वाचला होता की जॉन रस्किनचा जो अन टू the last म्हणजे अंत्योदयाची कल्पना मांडली की जॉन रस्किननी असं म्हटलंय की समाजातला सामाजिक शिडीवरचा शेवटचा माणूस तुम्ही शोधला पाहिजे. तो माणूस जोपर्यंत सुखी नाही, सुरक्षित नाही, तोपर्यंत वरती हा जो समाजाच्या इमारतीचा डोलारा उभा राहतो तो कधीही सुरक्षित नाही, तो पोकळ आहे, ज्याची जाणीव आपल्याला क्षणोक्षणी सध्या होते. पण मी गांधी म्हणजे काय हे मी तेव्हा वाचलं आणि तेव्हापासूनच माझ्या मनात ते की शेवटचा कोण हो माणूस, शेवटचा माणूस कोण, त्याच्याकडे जायला पाहिजे. आणि त्याच्याकडे गेल्यानंतर तुम्हाला खूप शांत वाटतं, कारण त्याच्या दुःखावर तुम्ही राहता ना, तुम्ही दुःखी होता असं नाहीये. आपण असं का मानायचं की दुःखी माणसाबरोबर आपण दुःखी होतो, आपल्याबरोबर तो सुखी होतो असं का नाही मानायचं? असं दरवेळी का असं असतं? परंतु गांधीजींची एक गोष्ट मात्र आपल्याला अगदी थोडक्यात सांगते. मला असं वाटतं की ती गोष्ट म्हणजे गांधीजी. गांधीजींनी एक रणक्षेत्रावरची गोष्ट सांगितली होती की एक तुंबळ युद्ध चालू होतं आणि एका संध्याकाळी जेव्हा रणभूमीवर संध्याकाळी जेव्हा युद्धविराम होतो तेव्हा कुणी जात नाही असा एक संकेत असतो. तर एका सरदाराला कोणीतरी सांगितलं की बाबा रे, तुझा भाऊ मरणासन्न अवस्थेमध्ये तिथं पडलेला आहे आणि पाणी मागतोय आणि आता काही घटकांचा तो सोबती आहे. भावाने, मोठ्या भावाला लहान भाऊ म्हणजे मुलासारखाच असतो, त्यानं तर इतकं वाढवलेलं त्याला प्रेमानं, तो धावत धावत पाण्याची एक लोटी भरून त्या भावाकडे गेला. भाऊ मरणासन्न अवस्थेत आहे आणि भाऊ असं भावाला तर तो पाणी पाजणार, त्याचे शेवटचे क्षण तो त्याला शांततेत घालवायला देणार. एवढ्यात तो भाऊ काय म्हणतो, अरे मला पाणी नको रे पाजू, तू तू पुढे जा, कारण मी, मी ज्याला पित्यासमान मानलं तो सरदार पुढे मरणासन्न अवस्थेत आहे, त्याला पहिलं पाणी पाज. तो सरदार धावत धावत ती लोटी घेऊन पुढे जातो, तिथं तो दुसरा सरदार पडलेला आहे, शेवटचे क्षण मोजतोय. भाऊ म्हणतो घ्या घ्या पाणी, माझ्या भावानं पाठवलं. तर तो सरदार म्हणतो नाही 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 नाही, मला नका पाणी पाजू तुम्ही, मी ज्याला मुलासारखं मानलं तो आणखीन एक तरुण तिथं पडलाय, शेवटचे क्षण मोजतो, तुम्ही तिथं जा. तो तिथं जातो पुढे आणि तो तिथं गेल्यानंतर तोही मरतो. परत धावत या सरदाराकडे, तो मेलेला असतो तो शेवटचा तरुण. मधल्या सरदाराकडे तो तोही मेलेला असतो. शेवट इकडे येतो आपल्या भावाकडे, त्यानंही आपली जीवनयात्रा संपवलेली असते. ह्या गोष्टीला एक नकारात्मक टोनिंग आहे. मग काय हे काय आहे असं लोक म्हणू शकतील, परंतु गांधीजी म्हणायचे की ह्यालाच महत्व आहे. मृत्यूशय्येवर सुद्धा दुसऱ्याला पाणी पाज असं म्हणू शकणारे लोक आहेत की मी आता मरतोय तरी मला पाणी नकोतोय, तू दुसऱ्याला पाज असं म्हणणारे लोक आहेत.
आपण तर तसे नाही ना. मग दुसऱ्याला पाणी पाजायला इतके मागे का सरतो आपण? गांधीजी म्हणायचे की या कथेनं माझ्यावर अतोनात परिणाम केला. ही गोष्ट नकारात्मक नाही, ही गोष्ट सर्वात सकारात्मक आहे असं ते म्हणत असत. महात्मा गांधी नावाचा माणूस मला त्या गोष्टीत सापडला. आपण पाणी तर पाजूया ना थोडंसं प्रेमानं आणि मित्रत्वानं.
रेणुताईंकडनं ही जेव्हा गोष्ट ऐकली तेव्हा मला प्यार की झपकी म्हणजे काय ते कळलं, की मृत्यूशय्येवर असताना सुद्धा दुसऱ्यावर इतकं प्रेम, दुसऱ्याची एवढी काळजी, आणि ही संस्कृती ज्या समाजाची असेल तो समाज केवढा वरच्या दर्जाचा असेल. अं, देह विक्रय करणाऱ्या स्त्रिया, त्यांच्या मुलांसाठी तुम्ही शाळा घेता, समाजापासून वंचित झालेल्या वाईट मार्गाला लागलेल्या मुलांसाठी तुम्ही काम करता. एक माणूस म्हणून प्रामाणिकपणे सांगा की हे सगळं करत असताना कधीतरी असं वाटलं हे सगळं सोडून जावं, नैराश्य आलं?
मला कधी खोटे का असेनात खूप खूप दागिने. हा, मी असं फिरत असताना मला एकदम असं जाणवलं की या स्त्रियांचे पाय दुखत असणार, एवढंच मला संवेदना वाटली. मला दुसरं काय लक्षातच आलं नाही. मला ते रंगवलेले चेहरे लक्षात आले नाहीत, तिथं खूप पुरुष फिरणारे लक्षात आले नाहीत, असं दाटून आलेलं ते माणसांची गर्दी. मला असं वाटलं की where my next meal comes from, अशी काळजी करत करत तासन तास उभं राहणं हे किती दुस्सह असेल, किती दुस्सह असू शकतं ते, कारण त्यावर तर पुढचं जेवण अवलंबून आहे. त्या क्षणीच मला असं वाटलं की निदान मुलांनी तरी याच्यात येऊ नये म्हणून काहीतरी केलं पाहिजे. कधीतरी एखादा, आपण किती मुलांचं करणार, परंतु एक मुलाचं करणं सुद्धा महत्वाचं आहे ना हो. एक मुलाचं, त्याच्यातून आशेचा एक नवीन कितीतरी किरण येतील ना. त्यामुळे निराश वाट कधीच वाटत नाही, कारण तुम्हाला जेव्हा समाजात आपण वावरतो तेव्हा आपल्याला हे समजतं की या प्रश्नांना म्हणावी तशी उत्तरं नाहीत. हे नष्ट करणं हे कुणाच्याही हातात नाही, परंतु आहे त्याच्यामध्ये बदलणं नक्की हातात आहे. आणि बदललेलं मी पाहिलं. याचं एक छोटं उदाहरण देते की आमच्याकडे एकदा एक तीन वर्षांचा मुलगा आला. तो मुलगा चांगला बोलणारा, हसणारा असा तो मुलगा आला. तो आमच्याकडे राहायला आला. त्याला त्याच्या आईने असं सोडलं आणि ती गेली. ते मुलाने माझ्याकडे बघितलं आणि ते मूल इतकं घाबरलं ना, घाबरलं ते मूल. त्याला काय वाटलं, अजिबात न रंगवलेले, त्यांनी स्त्रीला असं कधीही पाहिलेलं नव्हतं, अजिबात न रंगवलेले चेहरे, अजिबात साधे कपडे, दागिन्यांचा संपूर्णपणे अभाव. त्याला भीती वाटली आमची. आम्ही त्याच्या जगातल्या माणसं नाही ना, आम्ही त्याच्या जगातल्या स्त्रिया नव्हेत. तो इतकं घाबरलं ते मूल की ते बोले ना, अजिबात मूक झालं ते मूल, काही बोले ना. मग आम्ही आमच्या सायकॅट्रिस्टचा, मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेतला, कारण ते मूल बोलतंय आम्हाला माहित होतं ना, आम्ही जात होतो तिथे.
तर त्याची आई आली, आईला बोलवलं. आई काय म्हणाली, वो ना उस वस्ती में औरत को जिस नाम से पुकारते ना वही नाम से औरत को पुकारता, इसलिए वो तुमको पुकार नहीं सकता. म्हणजे त्याला हे समजलं की असं म्हणू नये, हे त्याला समजलं. आता हे त्याला कसं समजलं कोण जाणे. मग तो मुलगा बोले ना, आमचे मानसोपचार तज्ज्ञ काय म्हणाले, सहा महिने बोल बघा, तो इम्पोज्ड म्युटिझम आहे, त्यांनी स्वतःवर लादून घेतलेलं मूकव्रत हे जाणार. आम्ही त्याच्याशी बोलत राहिलो, तो बोलत नसे, मोठ्या मोठ्या डोळ्यांनी बघत असे. सहा महिन्यांनी तो बोलला आणि पहिला शब्द तो काय म्हणाला मला बघून, तो म्हणाला ताई, ताई म्हणाला तो. त्याला कळलं की ताई पण म्हणतात बायकांना, बायकांना एकच शब्द नाही, त्यांना अनेक आहेत, त्यातला ताई हा एक शब्द आहे. आता त्या मुलाचं रूप मी बघत असते. तो मुलगा खूप असा किलकारतो म्हणतो तसा, तो खूप ओरडत असतो, तो खूप हसतो, तो मारतो, तो खेळतो, तो माझ्याकडे हसत हसत बघतो आणि असंख्य चहाड्या सांगतो मला तो इतर मुलांच्या. आता हे हे बघणं, हा बदल बघणं, हा चमत्कार बघणं, ह्याच्यामध्ये निराशेला जागा कुठे? म्हणजे असं की हे एक बघत असताना तुम्हाला नक्की माहीत असतं की हा जो माझा एक ईश्वर आहे त्याच्या पाठीमागे एक हजार ईश्वर उभे आहेत आणि ते बोलत नाहीयेत, माहिती असतं तुम्हाला. पण तुम्ही निराशेला जरा जरी प्रवेश करू दिलात तरी मग दुसऱ्या ईश्वरचं कामच नाही ना होणार, होय की नाही? निराश मात्र मला कधीही वाटत नाही, कधीच नाही, तो माझा स्वभावच नाही. उलट मला दरवेळेस वाटतं की एखादं आव्हान जर तुमच्यासमोर आलं ना तर तुम्हाला आशाच वाटायला पाहिजे. तुम्हाला असं वाटायला पाहिजे की होय, हे बदलू शकतं, नक्कीच बदलू शकतं. आयुष्य म्हणजे कशाला त्याच त्याच घटनांची नांदी पाहिजे नाही आपल्या आयुष्यात.
आणि मुलांमधले बदल घडवत असताना तुम्ही नाटकाचे सुद्धा प्रयोग केले की मुलांना नाटकं दाखवली, मग ती पळून जातील का या भीतीने त्यांना नाटकाला सोडलं जायचं नाही, पण तीही तुम्ही परवानगी हळूहळू मिळवली. त्या नाटकामध्ये तुम्हाला एक मैत्रीण मिळाली, आविष्कार या संस्थेतनं सुलभा देशपांडे, प्रसिद्ध अभिनेत्री, तुमच्या मैत्रीण झाल्या. त्यांनी आम्हाला तुमच्याबद्दल काहीतरी सांगितलंय, खूप छान.